छत्रपती संभाजीनगरमधील पडेगाव मिटमिटा येथील सिद्धार्थ महाविद्यालय येथे धम्म अनुप्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी शांततेचा मार्ग दिला, त्याचप्रमाणे त्यांची शिकवण समाजाने जोपासली पाहिजे असं आवाहन प्राचार्य मनोहर वानखेडे यांनी केलंय. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक सुनील मगरे, प्राचार्य मनोहर वानखेडे, उपप्राचार्य शिलवंत गोपनारायण, प्राध्यापक दीपक पाईकराव, प्राध्यापिका सुकेशिनी जाधव, प्राध्यापिका स्मिता मगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक सुनील मगरे यांनी आपले मत व्यक्त करून सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना सिद्धार्थ महाविद्यालय पडेगाव मिटमिटातर्फे शुभेच्छा दिल्या.
सिद्धार्थ ग्रंथालय व माहितीशास्त्र महाविद्यालय मिटमिटा येथे आज 14 ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आणि संपला. त्यानिमित्ताने आज सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती. धम्मचक्र प्रवर्तन दिन हा भगवान गौतम बुद्धाने सुरू केलेलं जे प्रवचन आहे त्यांच्या स्मरणोत्तर हा चालू करण्यात आलेला हा धर्मचक्र प्रवर्तन दिन आहे. हा दिवस बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गौतम बुद्धांनी आपल्या शिकवणीचा प्रारंभ केला होता आणि जगाला शांती आणि करुणा हा मार्ग भगवान गौतम बुद्धांनी दिला. या प्रसंगी सिद्धार्थ महाविद्यालयातील विविध शाखांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि मोठ्या उत्साहात हा धम्मचक्र प्रवर्तन दिन आमच्या महाविद्यालयामध्ये संपन्न झाला.